देशात लागू झालेल्या नवीन GST सुधारणांमुळे नागरिकांना दैनंदिन वस्तूंच्या खरेदीमध्ये फायदा होत आहे. बाजारात दैनंदिन व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंच्या किमतीबरोबरच शेतीपूरक अवजाराच्या किमतीही कमी झालेल्या आहेत. रायगड इथल्या नागरिकांना या GST सुधारणांबद्दल प्रतिक्रिया दिल्या आहेत.
GST कमी झाल्यामुळे भरपूर गोष्टीवर फरक पडलेला आहे. बाजारपेठामध्ये आता भरपूर फायदा झालेला आहे. त्यामुळे लोकांना खरेदी करण्यासाठी पण चांगली गोष्ट आहे आणि शिक्षणामध्ये पण लोकांना चांगली मोफत झालेली आहे. त्यामुळे लोक भर देऊ शकतात आणि चांगल्या तऱ्हेने खर्च करू पण शकतात आणि जो म्हणजे कमी ज्यांचं उत्पन्न आहे तो पण चांगल्या रीतीने खर्च करू शकतो आणि आनंद घेऊ शकतो आपल्या जीवनामध्ये आणि आताच्या सण आणि उत्सवामध्ये पण चांगल्या तऱ्हेने ते साजरे करू शकतात.
पूर्वी GSTमध्ये जी आपल्याला रिलीफ दिली त्यात आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना देखील जे काही खते, बी बियाणे किंवा कीटकनाशकं हे जे लागत होते याच्यावर जो GSTचा अधिभार होता जास्तीचा तो कुठेतरी कमी झाला आहे आणि भारतातील असंख्य शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि त्यामुळं त्यांची ही जी दिवाळी आहे किंवा हे जे काही आपले सण येणार आहेत त्याच्यात नक्कीच त्यांना आनंद ते या माध्यमातून साजरा करतील.
ॲक्च्युली आता GSTचे भाव पहिले खूपच होते, त्याच्यामुळे व्यवसायावर पण खूप परिणाम झालेत आणि आता सरकारने भाव थोडे कमी केले आहेत, त्याच्यामुळे आता सगळ्या गोष्टी घेणं सोपं पण झालं आहे. आणि आपण आता सगळं म्हणजे की कुठली पण गोष्ट घ्यायला गेले तर पहिले GST बघतो की GSTचे रेट किती आहेत, काय आहेत, त्याच्यानुसार आपण त्या गोष्टी घ्यायचा विचार करतो. पण आता सोन्यावर म्हणा या खाण्यापिण्यावर हर गोष्टीवर आता म्हणजे की रेंज भाव कमी झाले, त्याच्यामुळे थोडं सोपं पडतं लोकांना घेणं पण.
लोकनायक जयप्रकाश नारायण यांची आज जयंती.